सत्यशोधक प्रबोधन महासभा आयोजित सांगावा निर्ऋतीच्या लेकींचा या व्याख्यानमालेतील आठव्या माळेचे विचारपुष्प गुंफले आहे पत्रकार मिनाज लाटकर यांनी. मिनाज लाटकर या पत्रकारितेच्या क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या तरुण बुद्धिजीवी पत्रकार आहेत. मूळच्या कोल्हापूरच्या असणाऱ्या मिनाज यांना मार्गदर्शन लाभलं ते म्हणजे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं. चळवळीत काम करत असताना त्यांना पत्रकारितेचं शिक्षण घेण्याची प्रेरणा मिळाली. मिनाज लाटकर यांनी 2016मध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून पत्रकारिता आणि स्त्री अभ्यास केंद्रातून मास्टर पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केलं आहे. सामाजिक प्रश्नांवर संशोधन करण्यात त्यांना विशेष स्वारस्य आहे. सुप्रसिद्ध पत्रकार पी. साईनाथ यांच्या पारी म्हणजे People Archive of Rural India या प्रकल्पात त्यांनी क्षेत्रीय स्तरावर जाऊन संशोधन केलं आहे. संशोधनाला लेख स्वरूपात शब्दबद्ध करत त्यांनी आदिवासी महिला आणि ग्रामीण भागातील पारलैंगिक समुदायावर लेखनही केलं आहे. महाराष्ट्रातील विविध दैनिके, नियतकालिके अशा माध्यमांमध्ये काम करण्याचा अनुभव मीनाजताईंच्या गाठीशी आहे. छत्रपती संभाजीनगरमधील दैनिक दिव्य मराठी वर्तमानपत्रासाठी त्यांनी मधुरिमा आणि रसिक या पुरवण्यांची उपसंपादक म्हणून जबाबदारी पाहिली आहे. सोबतच अनेक दिवाळी अंकांसाठी महत्त्वाच्या विषयांवर रिपोर्ताजही लिहिले आहे. त्या अभिनेता आमिर खान यांच्या पानी फाउंडेशन या संस्थेमध्ये सोशल मीडिया एडिटर या पदावर कार्यरत होत्या. त्यांच्या जीवनातील एक विशेष उपक्रम म्हणून उल्लेख केला पाहिजे तो म्हणजे त्या 2021 पासून संपादित करीत असलेल्या नब्ज़ या रमजान ईद विशेषांकाचा. तथाकथित मुख्य प्रवाहात दखलही घेतली जात नाही अशा विषयाला केंद्रस्थानी ठेवून हा नब्ज़ रमजान ईद विशेषांक त्या अत्यंत परिश्रमपूर्वक काढत असतात. आज या व्याख्यानमालेत निर्ऋतीच्या लेकीचा संपादकीय प्रवास या विषयावर त्या मांडणी करणार आहेत. त्यांचे सत्यशोधक प्रबोधन महासभेच्या वतीनं स्वागत आणि मांडणीबद्दल आभार.
नमस्कार, मी पत्रकार मिनाज लाटकर. महाराष्ट्रातला पहिला रमजान ईद विशेषांक म्हणजे नब्ज़ याविषयी मी तुमच्याशी आज बोलणार आहे. नब्ज़ हा महाराष्ट्रातील पहिला रमजान ईद विशेषांक आहे. महाराष्ट्राला दिवाळी अंकांची 150 वर्षांची जशी परंपरा लाभली आहे, त्या परंपरेनुसार रमजान ईद निमित्त सुद्धा एखादा अंक निघावा या कल्पनेतून नब्जची निर्मिती झाली. 2021 सालापासून आम्ही नब्ज़ अंक प्रकाशित करण्याची सुरुवात केली. यंदाचं हे 5वं वर्ष आहे.
नब्ज़ निर्मितीमागं एक नेमका विचार आहे. आपल्या सभोवताली धर्म, द्वेष, हिंसा यांनी गढूळला आहे. दिवसेंदिवस यात वाढच होत चाललेली आहे. एकमेकांच्या धर्माबद्दल फक्त मनात द्वेष, राग आणि संताप वाढत आहे. या स्थितीमागचं कारण म्हणजे बहुसंख्य समाज आणि मुस्लिम समाज यामध्ये कोणत्याही पद्धतीचा संवाद नाही आहे. हे दोन्ही घटक परस्परांच्या धार्मिक संस्कृती, भाषा, खानपान आणि वेशभूषा या सगळ्यांच्या सानिध्यात राहत असूनही परस्परांबद्दल अनभिज्ञ आहेत. या दोन्ही घटकांमध्ये बीजं रुजवण्याची गरज आहे. दाढी टोपीवाला म्हणजे मुस्लिम समाज, या पलीकडेही या समाजाची ओळख आहे. या समाजातल्या चांगुलपणाची ओळख करून देण्याचा प्रयत्न म्हणजे नब्ज़ आहे. नब्जचा यंदाचा 5वा अंक प्रकाशित होणार आहे. खरं तर ह्या 4 अंकातच नब्जला जाणकार वाचक, पत्रकार, लेखक, सामाजिक कार्यकर्ते यांचं प्रेम लाभलं आहे. भारतीय मुस्लिम हे एक समान नाहीये, तर प्रदेशानुसार त्यांच्यात वैविध्य आहे. त्यामुळेच मराठी मुस्लिम हा महाराष्ट्रातल्या संस्कृतीत मिसळलेला आहे. पण मुस्लिमांच्या सण संस्कृतीचा फारसा ठसा हा सिनेमा, नाटक, माध्यम किंवा साहित्यातही उमटलेला दिसत नाही. मुस्लिम सण हे इफ्तार पार्टी, गळाभेट आणि मासात अशा ठराविक प्रतिमांमध्ये मर्यादित राहिलेले आहेत. साहित्यातही मुस्लिम समाजमनाचे अथवा संस्कृतीचे प्रतिबिंब फारच कमी प्रमाणात उमटलेलं दिसतं किंवा ते खूप वेगळ्या पद्धतीनं मांडताना आपल्याला दिसतं. दिवाळी अंकाची जी शतकातीत परंपरा महाराष्ट्राला लाभली आहे तीच परंपरा घेऊन आम्ही रमजान ईद निमित्त एक साहित्यिक परंपरा सुरू व्हावी या उद्देशाने नब्जची सुरुवात केली आहे. नब्ज़ हा आम्हाला मुस्लिम समाज मनाच्या अभिव्यक्त होण्याचं एक साधन वाटतो. सध्या धार्मिक दुही, द्वेष पसरवण्याच्या काळात एकमेकांच्या संस्कृती आणि धर्माबद्दल गैरसमज पसरवला जातो आणि अनादरही केला जातो. संवादाचे मार्गही बंद केले जातात. नब्जच्या माध्यमातून आम्ही मुस्लिम समाजमन, संस्कृती, राजकारण, कला, आपबीती हे सगळं मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. नब्ज़ हा मुस्लिम समाज आणि इतर धर्मियांमध्ये संवाद, आदर आणि आपुलकीचा एक दुवा ठरेल यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आपला भारत देश हा विविधतेने नटलेला देश आहे. इथे अनेक जाती, धर्म, संस्कृती ह्या एकत्र नांदतात. या सांस्कृतिक विविधतेत इस्लामनेही मोलाची भर घातली आहे. पण खंत याची वाटते की सध्याच्या काळात या गोष्टींची पुन्हा आठवण करून द्यावी लागते. सध्या राजकीय वातावरणात मुस्लिमांचे सांस्कृतिक योगदान नाकारले जात आहे.
तसेच पॉप्युलर कल्चरमधून त्यांना पद्धतशीरपणे बाहेर काढलं जात आहे. भारताच्या स्थापत्यकलेच्या इतिहासात मुस्लिम शासकांनीही महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांनी अनेक भव्य वास्तूंचीही निर्मिती केली नाही, तर भारतीय स्थापत्यकलेत अनेक नवीन शैली आणि तंत्रज्ञानाचा समावेश केला आहे. इतकेच नाही तर त्यानंतर मराठा आणि राजपूत राजांच्या काळातही भारतीय कलांवर इस्लामिक संस्कृतीचा मोठ्या प्रमाणात प्रभाव दिसून येतो. या काळात दोन्ही संस्कृतीच्या परस्पर संवादातून अनेक कलाप्रकारांची निर्मिती देखील झाली आहे. या कलांमध्ये हिंदू इस्लामी घटकांचे मिश्रणही दिसून येते. त्यामुळे एक नवीन आणि समृद्ध कला परंपरा तयार झाली आहे. भारतात अनेक सुंदर वास्तू बांधल्या गेल्या आहेत, जसे की ताजमहाल असतील, आग्रा किल्ला, कुतुब मिनार, फतेपूर सिक्री, लाल लाल किल्ला, गोल घुमट या वास्तूंनी भारताच्या सौंदर्यात भर घातली आहे. अब्दुल रहमान, सय्यद इब्राहिम, अमीर खुसरो, मिर्झा गालिबपासून ते आपल्या कलेतून गंगा जमुनी तहजीब, उदारमतवाद आयुष्यभर जोपासणाऱ्या झाकीर हुसेन यांच्यासारख्या मुस्लिम कवींनी आणि कलाकारांनी भारतीय कला आणि संस्कृतीला समृद्ध केलेला आहे. सूफी संतांनी प्रेमाचा आणि शांतीचा, मानवतेचा संदेश दिला आहे. खरं तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जडणघडणीत मुस्लिमांचे योगदान महत्त्वपूर्ण राहिले आहे. संत कवी शेख मोहम्मद यांच्यापासून ते आधुनिक काळातील हमीद दलवाई असतील, रफिक सूरज, इलाही जमादार, खलील मोमीन यांच्यासारख्या अनेक मुस्लिम साहित्यकारांनीही मराठी साहित्याला समृद्ध केलेले आहे. तरीही मुसलमानांचा मराठीशी काय संबंध आहे अशी मानसिकता रुजवली जाते. आपल्या भारतात असलेल्या गंगा जमुनी परंपरेचा खरं तर भारतीय नागरिक म्हणून आपल्याला अशा संस्कृतीचा अभिमान वाटायला हवा. नब्ज़च्या माध्यमातून अशाच आपल्या मातीत रुजलेल्या गोष्टींची आम्ही ओळख करून देतो. महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या बाहेरच्या विविध भागातील लेखकांना एकत्र आणून नव्या विचारांच्या नव्या शक्यता शोधण्याचा देखील आम्ही प्रयत्न करतो. खरं तर नब्ज़ ही एक सलोख्याची आणि आपुलकीची, आदराची आणि एकोप्याची, प्रेमाची चळवळ म्हणून आम्ही या अंकाकडे बघतो. त्या पद्धतीनं नब्ज़चं मुखपृष्ठ हे सुद्धा ह्या अंकाचं एक वैशिष्ट्य आहे. या मुखपृष्ठाच्या माध्यमातूनही आम्ही काहीतरी स्टेटमेंट करण्याचं प्रयत्न करत असतो. त्याशिवाय नब्ज़चा प्रकाशन सोहळा सुद्धा आम्ही वेगळ्या पद्धतीनं करत असतो. मेनस्ट्रीम मीडियामध्ये कधीच कव्हर न केलेले विषय आम्ही नब्ज़च्या अंकात कव्हर करण्याचा विचार करतोय. आत्ता आपली दिवाळी अंकाची 150 वर्षांची परंपरा आहे. आता दिवाळीच्या निमित्तानं खूप सारे अंक बाजारात येतील, पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली तर त्यामध्ये मुस्लिम समाजाचा अंतरंग मारणारे विषय अगदीच कमी किंवा नसतातच असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाहीये. त्यामुळं तर आम्ही नब्ज़ या अंकामधले सर्वच विषय जे आहेत ते मुस्लिम समाजाशी, मुस्लिम संस्कृतीशी जोडलेले असे आम्ही विषय घेत असतो. तर इतके गेल्या 4 वर्षापासून आम्ही खूप महत्त्वाचे विषय नब्ज़ या अंकाच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. आता तुम्हाला माहीत असेल की जेव्हा बिल्किस बानो चं नाव आपण घेतो तर त्यावेळी एक महिला आणि तिच्यावर झालेल्या अत्याचाराचा संघर्ष, लढा, न्यायालयीन खटला या व्यतिरिक्त माध्यमांमध्ये काहीच दाखवलं गेलेलं नाहीये. तर आम्ही नब्जच्या माध्यमातून बिल्किस बानो च्या ह्या सगळ्या प्रवासात त्यांच्या जोडीदारांनी आणि त्याच्या कुटुंबाने तिला कशा पद्धतीनं साथ दिली, त्या दोघांचं सहजीवन काय आहे, तर या पद्धतीनं आम्ही स्टोरी कव्हर करण्याचा प्रयत्न केला होता. त्याशिवाय वेगवेगळ्या ठिकाणी आता धार्मिक दंगली होत आहेत, तर ह्या दंगलीत सहभागी झालेले तरुण कोण असतात आणि नंतर त्यांचं काय होतंय हा विषय झिशान कासकर आणि प्राची कुलकर्णी या पत्रकारांनी आमच्या अंकासाठी कव्हर केलेला. शिवाय मस्जिद म्हटल्यावर आपले खूप वेगवेगळे गैरसमज असतात, तर मस्जिदमध्ये नेमकं काय असतंय आणि तिथं आपण गेल्यानंतरचा तिथला जो अनुभव आहे तो काय आहे हा आम्ही वाचकांच्या पुढं मांडला होता. त्यासोबत काश्मीरमध्ये सिनेमा आणि काश्मीर यांचा काय संबंध आहे आणि तिथं काश्मीरमध्ये वेगवेगळं संवेदनशील वातावरण असताना तिथं सिनेमांचं शूटिंग किंवा तिथं जे काय चित्रपटासंदर्भातल्या ज्या गोष्टी घडतात तर त्या कशा पद्धतीनं घडल्या जातात, तर याविषयी आम्ही आमच्या लेखात कव्हर केलेला. मुस्लिम महिलांचं ऐतिहासिक योगदान काय आहे, मुस्लिम खाद्य संस्कृती, कोकणात असलेला दालदी मुस्लिम, दखनी भाषा, मराठी मुसलमान आणि महाराष्ट्रीयन मुसलमान आणि मराठीचं नातं, असे खूप महत्त्वाचे विषय. शिवाय अल्पसंख्याक मुस्लिमांचं आत्ताचं वर्तमान आणि भविष्य, तर मराठी मातीतला मुस्लिम कसा आहे, कुस्तीतल्या मातीतला मुस्लिम कसा आहे, मुस्लिम महिला आणि क्रीडा, असे खूप महत्त्वाचे विषय आम्ही नब्जच्या अंकाच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. शिवाय तमाशामध्ये मुस्लिमांचं योगदान काय आहे, तर असे विषय जे इतर अंकांमध्ये किंवा मेनस्ट्रीममध्ये कधीच कव्हर केले जात नाहीत, अशा विषय आम्ही नब्जच्या माध्यमातून तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. मागच्या 4 वर्षापासून आम्हाला या म्हणजे लेखांना खूप उत्तम पद्धतीनं आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे असतील, कुमार केतकर असतील, डोळे सर असतील, ह्या सर्वच जाणकार वाचकांनी आमच्या अंकासाठी खूप सकारात्मक प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. शिवाय इतकंच नाही तर जे सामान्य वाचक आहेत, म्हणजे तुम्हाला एक मी उदाहरण सांगू इच्छिते की पंढरपूरमध्ये एक खाटीक समाज आहे आणि तिथल्या लोकांनी उत्सुकतेपोटी हा अंक विकत घेतलेला की रमजान निमित्त निघणाऱ्या अंकामध्ये काय असेल म्हणून. तर त्यांनी अंक विकत घेतलेला आणि तिथल्या लोकांनी वाचून मला खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिक्रिया दिल्या की या अंकात त्यांना त्यांच्याविषयीचं बरंचसं जे अज्ञान होतं ते दूर झालं आणि त्यांच्याविषयीच्या गोष्टी त्यांना वाचायला मिळाल्या. तर ही आमच्यासाठी खूप समाधानकारक बाब आहे. शिवाय पालघरमध्ये एक शिक्षक आहेत मुस्तफा सर म्हणून, तर तिथं एक B.Ed college आहे, तिथं खूप मुलींचं B.Ed college आहे. तर तिथं हे शिक्षक स्वतः हे अंक विकत घेतात आणि तिथल्या विद्यार्थ्यांना वाचायला देतात. तर कुठंतरी नब्ज़च्या माध्यमातून मुस्लिम समाजात वाचन संस्कृती रुजवण्याचं काम सुद्धा केलं जातंय आणि हे म्हणजे हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि आम्हाला पुढं काम करण्यासाठी खरंच बळ देणारं आहे. तर आम्हाला खूप म्हणजे ह्या सगळ्या प्रतिक्रियांमुळं आम्हाला खरंच बळ मिळतंय की आम्ही पुन्हा वेगळ्या उत्साहाने नवीन विषय घेऊन आणि संवेदनशील विषय घेऊन तुमच्यासमोर आम्ही लवकरच येऊ. नब्ज़ हा फक्त रमजान ईद विशेषांक नाही आहे, तर ही एक चळवळ आहे आणि ही एकोप्याची, संवादाची आणि द्वेषावर मात करून प्रेमाची चळवळ म्हणून आम्ही याकडे बघतोय. तर यामुळं नब्ज़चा आम्ही खूप वेगवेगळ्या पद्धतीनं वर्षभर सुद्धा आमचे प्रयोग चालू असतात की नब्ज़च्या माध्यमातून आम्ही माणसं जोडण्याचा प्रयत्न करतोय. शिवाय आता तुम्ही इतके वर्ष पाहिला असाल की जेव्हा रमजान ईद असते त्यावेळी मस्जिदीच्या बाहेर आहेत ते खाण्यापिण्याचे सगळे स्टॉल्स असतात, कपड्याचे स्टॉल्स असतात, पण पुस्तकांचे स्टॉल्स कधी नसतात. त्यामुळे आम्ही मागच्या वर्षीपासून प्रयोग केले होता की पुण्यातल्या कौसरबागेच्या मस्जिदीच्या समोर आम्ही नब्ज़ अंकाचे स्टॉल लावले होते. तर त्यामुळे आमचा दरवर्षी असा सुद्धा प्रयत्न होणार आहे की रमजान निमित्त मस्जिदच्या बाहेर पुस्तकांचे स्टॉल लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आमचा कथा विभागही तितकाच महत्त्वाचा आणि खूप वेगळ्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये खूप वेगळ्या विषयावर कथा आम्ही घेतल्या होत्या. त्यामध्ये रफिक सुरत सर असतील, प्रदीप आवटे, बशीर मुजावर सर आणि असे खूप मोठे साहित्यिक कथाकार यांनी आमच्या अंकामध्ये कथा लिहिली होती आणि ह्या कथाही खूप संवेदनशील विषयावर आणि मुस्लिम समाजाचं समाजमन मांडणाऱ्या होत्या. त्याशिवाय यंदाच्या अंकामध्ये लक्ष्मीकांत देशमुख सरांनी खूप महत्त्वाच्या विषयावर सविस्तर लेख लिहिला होता, तो म्हणजे मुस्लिम समाज आणि बाबासाहेब आंबेडकर. खरं तर बाबासाहेब आंबेडकर, संविधान आणि मुस्लिम समाज यांचं पूर्ण त्यांनी विश्लेषण केलं होतं आणि सध्याच्या काळात मुस्लिम समाजाला बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान किती उपयोगी पडते आणि त्याच्या पद्धतीनं त्यांनी त्या सगळ्या बाबासाहेब आंबेडकरांकडं आणि संविधानाकडं कशा पद्धतीनं पाहिलं पाहिजे याविषयी लक्ष्मीकांत देशमुख सरांनी खूप सविस्तर मांडणी केली आहे या अंकात. आम्ही नब्जच्या माध्यमातून मागच्या वर्षीपासून नब्जे नजरिया ही एक फोटोग्राफी स्पर्धा सुद्धा आयोजित केली होती. तर या फोटोग्राफीच्या स्पर्धेमध्ये आम्ही नब्जमध्ये वेगवेगळ्या फोटोग्राफर्सना विषय दिला होता की मुस्लिम समाज मन तुमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करायचं आहे. तर या स्पर्धेला आम्हाला पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरूनही प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. खूप वेगवेगळ्या फोटोग्राफर्सनी मुस्लिम मोहल्ल्यातले, मुस्लिम संस्कृती, मुस्लिम समाजमन, राहणीमान असे मुस्लिम लोकांचे फोटो आपल्या कॅमेऱ्यात कैद करून आम्हाला पाठवले होते. त्यामध्ये आम्ही उत्कृष्ट एक फोटोग्राफर्सची निवड केली होती. संदेश भंडारे सर, सुधाकर ओलवे अशा ज्येष्ठ फोटोग्राफर्सनी या स्पर्धेचं जजिंग केलं होतं आणि या स्पर्धेला सुद्धा आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळालेला. पण या स्पर्धेच्या माध्यमातून कॅमेऱ्याच्या लेन्समधून आपल्याला मुस्लिम जगाची एक ओळख वेगळ्या पद्धतीनं करून देण्याचा आम्ही प्रयत्न केला होता. ज्येष्ठ साहित्यिक प्रमोद मुजुमदार सर असतील आणि राजन गवस सर असतील यांनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलं होतं की नब्जचा अंक ही एक साहित्यिक विद्रोह आहे. नब्जचा अंक रमजान ईद च्या वेळी हा अंक निघणं हा एक साहित्यिक विद्रोह केलेला आहे. आणि राजन गवस सरांचं म्हणणं तर असं होतं की सध्या जरी बऱ्याच अडचणी येत असतील तर पण भविष्यात या अंकातला कंटेंट आणि ह्या अंकाचं साहित्य मूल्य खूप महत्त्वाचं असणार आहे आणि सर्वांनाच याची एक दिवस दखल घ्यावी लागणार आहे. तर ह्या सर्वांच्याच पाठबळामुळं आम्ही त्याचप्रमाणे विनोद शिरसाट सर असतील, निखिल वागळे सर आहेत, निरंजन टकले सर आहेत, तर महाराष्ट्रातले सर्व संवेदनशील लोक आमच्या या अंकासोबत आहेत आणि त्यामुळं आम्ही खूप चांगल्या प्रकारे गेली 4 वर्ष झालं हा अंक काढतोय. त्यासोबत पहिल्या अंकापासूनच माझे एक मित्रमैत्रिणींनी पण मला खूप चांगल्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टींसाठी साथ दिलेली आहे. तर मी दरवर्षी ह्या अंकासोबत माझ्यासोबत मी अंकाला मदत करण्यासाठी माझ्या मित्रमैत्रिणींचं मला सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यामुळे चांगल्या पद्धतीनं हा अंक निघतोय. 2024च्या नब्ज़ अंकामध्ये आम्ही खूप महत्त्वाच्या विषयावर रिपोर्टाज कव्हर केलेले. त्यानंतर वादळानंतरची शांतता आणि दंगलीनंतर डोकावून पाहताना हे दिल्लीस्थित पत्रकार झिशान कासकर आणि BBCच्या पत्रकार प्राची कुलकर्णी यांनी एक दोन पत्रकारांनी हे रिपोर्टाज कव्हर केलेले. यामध्ये दंगलीमध्ये प्रत्यक्ष सहभागी झालेले जे लोक असतात त्यांच्याशी ते बोलून भेटून त्यांनी हा रिपोर्टाज लिहिलेला. दंगल तर घडून जाते, पण दंगलीनंतर यांच्या आयुष्यावर त्या दंगलीचे काय पडसाद उमटतात, तर अशा पद्धतीनं सविस्तर हा रिपोर्टाज केलेला होता. त्याशिवाय मागच्या अंकामध्ये आम्ही उमर खालिद, राही श्रुती गणेश यांनी उमर खालिदवर एक लेख लिहिला होता आणि त्या लेखाची बरीच चर्चा झाली होती. तर आत्तापर्यंतचा उमर खालिदचा जो काय सगळा प्रवास राहिलेला आहे आणि इतके वर्ष झालं तो जेलमध्ये आहे आणि अजूनही त्याला जामीन मिळालेला नाही आहे, या विषयावर तिनं खूप चांगल्या पद्धतीनं लेखिकेने हा विषय मांडलेला. त्याशिवाय मुस्लिम महिलांचं ऐतिहासिक योगदान काय आहे, तर याविषयी सुद्धा आम्ही या अंकात कव्हर केलेलं. त्याशिवाय महाराष्ट्रीय मुस्लिम जे लोक दखनी भाषा बोलले जातात, तर दखनी भाषेतल्या आम्ही कथासुद्धा घेतलेल्या आणि दखनी भाषेची ओळखसुद्धा आम्ही महाराष्ट्राच्या पूर्ण वाचकांना एक वेगळ्या पद्धतीनं करून दिलेली. त्यासोबतच आम्ही एक वेगळ्या पद्धतीचं म्हणजे आता तुम्हाला सिनेमा हे इतकं मोठं व्यापलेलं एक क्षेत्र तुम्हाला तर माहितीच आहे, पण या सिनेमा क्षेत्रामध्ये मुस्लिमांची प्रतिमा कशा पद्धतीनं एक ठोकळेबाज पद्धतीनं दाखवली जाते याविषयी रसिका आगाश यांनी एक खूप चांगला सविस्तर लेख लिहिला होता. तर असंच आम्ही नब्ज़च्या माध्यमातून राजकारण असेल, सामाजिक विषय असतील, कला, संस्कृती यामध्ये मेनस्ट्रीम मीडियामध्ये कधीच कव्हर केले जात नाहीत, तर असे विषय आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला होता. नब्ज़मध्ये आम्ही दरवर्षीच खूप महत्त्वाचे विषय कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. यंदाच्या नब्ज़मध्ये आम्ही उस्ताद झाकीर हुसेन यांनी गंगा जमुनी त्यांच्या संगीताच्या माध्यमातून कशी गंगा जमुनी तहजीब जपली होती, तर ते आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला. याशिवाय आमचे महाराष्ट्रातले जर लेखक आहेतच, पण आम्ही महाराष्ट्राबाहेरच्या सुद्धा लेखकांना संधी दिली होती. विजय विनीत, ज्येष्ठ पत्रकार विजय विनीत, विशद कुमार अशा लेखकांनी सुद्धा आमच्या अंकामध्ये लिहिलं आहे. यासोबतच आम्ही खूप वेगळ्या म्हणजे मेनस्ट्रीममध्ये कधीच कव्हर न करणारे विषयसुद्धा घेतले होते. यामध्ये आम्ही आवामी इरादा, श्रमिकाच्या संस्कृतीचा ताज हा कौस्तुभ पटाईत यांचा रिपोर्टाज खूप महत्त्वाचा आणि वाचनीय होता. त्याचप्रमाणे धर्माचे कुंपण ओलांडणाऱ्या मुस्लिम स्त्रीचे स्वातंत्र्य हा लेख हुमायून मुरसल सरांनी अत्यंत वेगळ्या पद्धतीनं मांडला होता. आणि साताराच्या इथं आमचे नब्ज़चे साथी आहेत मीना सय्यद सर, त्यांनी या लेखावर विशेष संवाद देखील घडवून आणला होता.
त्याचप्रमाणे कुणाल पुरोहित हे दिल्ली स्थित असणारे पत्रकार आहेत. त्यांनी सोशल मीडियामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून कशा पद्धतीनं मुस्लिमांच्या विरोधातला कंटेंट तयार होतोय याविषयी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं लेख लिहिला होता. कोणतेही आर्थिक पाठबळ नसताना सुद्धा 4 वर्ष गेली, 4 वर्ष झाले नब्ज़ हा खूप उत्तम पद्धतीनं अंक आम्ही काढतोय. आणि खरं तर पूर्ण सामान्य वाचकांपासून ते ज्येष्ठ साहित्यिक, पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते ह्या सगळ्यांचीच उत्तम साथ या अंकाला मिळालेली आहे. खरं तर यावर्षीचा अंक तर दरवर्षीच अंक काढताना आम्हाला खूप वेगवेगळी आव्हानं असतात, पण यावर्षी अंक काढताना असं होतं की मी प्रेग्नेंट होते आणि मला असं वाटत होतं की अंक कशा पद्धतीनं आम्ही काढू, म्हणजे अंक निघेल की नाही अशी शंका वाटत होती. पण तरीसुद्धा माझ्या कुटुंबाची, माझ्या मित्रमैत्रिणींनी दिलेली साथ या सर्वांमुळं मी चांगल्या पद्धतीनं यावेळी सुद्धा अंक काढला. आणि मला खरं तर जुळ्या मुली आहेत आणि यावेळच्या अंकाचं प्रकाशन मी माझ्या मुलींच्या हस्ते केलेलं, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये नब्जसारखा अंक निघणं आणि असा कंटेंट हा सर्व लोकांपर्यंत पोहोचणं ही मला माझी सामाजिक जबाबदारी वाटते. खरं तर नब्ज़ हा फक्त एक अंक नाहीये, ती एकोप्याची, सलोख्याची चळवळ आहे. खरं तर आम्ही हा अंक काढतो तर या अंकामागे मोठी निर्मिती संस्था नाहीये किंवा मोठं आर्थिक पाठबळ सुद्धा नाहीये. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करते की या सलोख्याच्या आणि या एकोप्याच्या चळवळीसाठी जो आम्ही अंक काढतोय या अंकासाठी तुम्ही तुम्हाला जी शक्य जी असेल ती आम्हाला मदत नक्की करा. खरं तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये, आजूबाजूला गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये आपण प्रेम, संवाद आणि एकमेकांच्या दुःखात सहभागी होऊनच बाहेर पडू शकतो. आम्हाला आशा आहे की एक दिवस सगळे आपला जात धर्म विसरून एकत्र येतील आणि सर्वजण एकमेकांना साथ देतील. एके दिवशी या सगळ्या पूर्वग्रहाच्या आणि द्वेषाच्या भिंती देखील गळून पडतील आणि सर्वच जण आपण एकत्र येऊन विवेक, माणुसकी, प्रेम, करुणा असा समाज निर्मिती करण्यासाठी आपण प्रयत्नशील असू आणि आपण सगळे मिळून ह्या चळवळीसाठी साथ द्यावी. सत्यशोधक या यूट्यूब चॅनलतर्फे आयोजित नवरात्री विशेष सांगावा निगुतीचा या व्याख्यानमालेअंतर्गत नब्जचा प्रवास तुमच्यासोबत मांडण्याची मला संधी दिल्याबद्दल मी खूप धन्यवाद मानते.